तर भारत देशासाठी, भारताच्या संरक्षणासाठी आणि एकंदरीत उन्नतीसाठी ही निवडणूक अतिशय मोलाची आणि महत्त्वाची आहे. कारण गेले पाच वर्ष ज्या नेतृत्वानं आपल्या देशाचा सांभाळ केला, ज्या नेत्यानं आपल्या देशाचं नेतृत्व केलं, ते आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांची जर कारकीर्द पाहिली तर आजच्या ह्या काळामध्ये जसे राष्ट्रा राष्ट्रामध्ये मतभेद झाले, पाकिस्तान सारखा देश आपल्यावर हल्ले करायला निघालाय, त्या पाठीमागे पाकिस्तानची एवढी ताकद नाही आहे, पण त्याच्या पाठीमागं चायना आणि बाकी इतर देश त्यांचा हात आहे. आणि काही अतिरेक्यांनी श्रीलंकेमध्ये बॉम्बस्फोट केला, अडीचशे लोकांना मारलं. आता हे सगळे अशी परिस्थिती चालू राहील, कारण ते एखाद्या देशाचं नेतृत्व कमकुवत असेल तर त्या देशामध्ये बंडाळी माजत राहते आणि अशा पार्श्वभूमीवर आपल्याला आपलं खमकं नेतृत्व आहे नरेंद्रभाई मोदी. आणि आज तुम्ही सगळ्या जगाचा, सगळ्या देशाचा कानोसा घेतला तर प्रत्येकाची इच्छा हीच आहे की पुन्हा एकदा नरेंद्र मोदींनी देशाचं पंतप्रधान व्हावं. कारण की शहरामध्ये माझ्या हडपसर लोकसभा मतदारसंघामध्ये जो पाच सव्वा लाख पाच मतदान आहे, त्या ठिकाणी गेल्यावर मी लोकांच्या चेहऱ्याकडे पाहतो, त्यांच्या डोळ्यात पाहतो आणि प्रत्येकजण स्वतःहून उत्स्फूर्तपणे सांगतो की दादा, यावेळेला आम्ही तुम्हाला सर्वाधिक जास्त मताधिक्य हडपसरमधून मिळवून देणार. कारण तिथं असलेला शहरी मतदार, मग युवक असेल, महिला भगिनी असतील, आमचे ज्येष्ठ नागरिक असेल, सगळ्यांनी निर्णय घेतला की ह्या वेळेला नरेंद्र मोदीलाच निवडून द्यायचं. कारण नरेंद्र मोदींनी गेल्या पाच वर्षात केलेली कामं, ठीक आहे, पाकिस्तानवर आपण हल्ला केला, त्यांचे तीनशे लोक मारले, हे देशाच्या दृष्टीने समाधानाची बाब जरी झाली तरी लढाई हा आपला काही महत्वाचा मकसद नाही, पण आपलं संरक्षण करणं ही तेवढीच महत्वाची जबाबदारी आहे. देशाचं संरक्षण करत असताना देशाच्या अंतर्गत असलेली विकास कामं हा सगळ्यात मोठा मोलाचा आणि महत्वाचा मुद्दा आहे. म्हणून गेल्या पाच वर्षामध्ये मी या सरकारला जवळून काम करताना पाहिलं, मी या देशाच्या पंतप्रधानांशी जवळून काम करताना मी बघितलेलं आहे आणि या पूर्वीच्या सरकारच्याकडे सुद्धा मी जवळून काम करताना पाहिलं. डॉक्टर मनमोहन सिंग असतील, शरद पवार असतील, त्यांची कामं पण मी जवळून पाहिली. पण दुर्दैवानं त्यांच्या दहा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये जेवढी कामं व्हायला पाहिजे तेवढी झाली नाही. ती कामं आता ह्या गेल्या पाच वर्षामध्ये मोदी साहेबांच्या काळामध्ये झाली.
आता तुम्ही म्हणाल असं का? म्हटलं हो बरोबर आहे. दहा वर्ष मी विरोधी पक्षातला खासदार होतो. सरकार असताना तुम्ही काही दिलं नाही आणि आमच्या सरकारनं काम केलं ते थोडं जरी अपूर्ण राहिलं असलं तरी त्याच्यावर आरडाओरडा करायचा तुमचा अधिकार नाही, कारण तुम्ही दहा वर्ष आम्ही मागत होतो, तुम्ही दिलं नाही. आणि नाशिक ही दोन शहरं रेल्वेनं जर जोडली तर तुम्हाला आम्हाला किती मोठ्या सुविधा उपलब्ध होतील. माझ्या शेतकऱ्याच्या शेतीमालाला खऱ्या अर्थानं वाहतूक करणं असेल, नोकरीच्या निमित्तानं नाशिकला जाणं असेल किंवा पुण्याला जाणं असेल, या सगळ्या गोष्टी इतक्या सोयी आणि सोप्या होतील की नाशिकवरून निघालेली ट्रेन पुण्यामध्ये अवघ्या दोन तासात पोहोचेल अशा प्रकारचा प्रकल्प आपण मंजूर करून घेतो. ही सगळी कामं मला करताना माझ्या सरकारचं पाठबळ होतं आणि मी सत्तेतला खासदार होतो. करण्यासाठी मला आपल्याला विनंती करायची की पुन्हा एकदा पाच वर्ष द्या, कारण विरोधी पक्षाचा जर विरोधी पक्षाचा खासदार निवडून दिला तर विरोधी पक्षाच्या खासदाराला कामं करता येत नाही. आणि मी गेले पंधरा वर्ष तुम्ही पाहिलं, सत्तेत असो किंवा नसो, मतदारसंघ माझ्या दृष्टीनं प्राथमिकता राहिलेली आहे आणि या मतदारसंघामध्ये केलेली विकास कामं मला हे लोक विचारतात. आता डॉक्टर अमोल कोल्हे उमेदवार उभा राहील, विचारला माझ्याबद्दल बोलायचा काय विषयच नाही, काय बोलून बोलून बोलणार काय? खासदाराने गेल्या पंधरा वर्षामध्ये केलं काय? काय केलं? पाच वर्ष तू माझ्याकडे होता त्यावेळेला विचारायचं ना, दादा काय केलं? पाच वर्ष आम्ही बरोबर होतो. पाच वर्षापूर्वी तर सांगायचं की शिवाजी दादा हे देशातले एकमेव आणि एक नंबरचे खासदार आहे, आणि आता म्हणतो फेकू आहे थापाडे, अरे वा, इथं दाखवलं. हीच परिस्थिती सगळ्या गावात आहे, सगळ्या वाड्या वस्त्यांमध्ये आहे. मला सांगा, माझ्या अगोदर कुठला खासदार आपल्या गावामध्ये किती वेळा आला, कुठल्या खासदारानं आपल्या गावामध्ये निधी टाकलाय, कुठल्या खासदारानं ह्यापूर्वी आपल्या गावाचे रस्ते केले? उत्तर आपल्याला सापडेल अजिबात नाही. मग यांना कुठला अधिकार पोहोचतो? ह्या लोकांना कुठला अधिकार पोहोचतो की खासदारांची कामं दाखवा? मी त्यांना स्पष्ट सांगेल, उघडा डोळे पहा नीट आणि गावगावमध्ये फिरा, तुम्हाला कळेल ह्या मातीतला एक एक माणूस सांगेल की दादा आमच्या गावात आले होते, एक एक माणूस सांगेल आमच्या गावात कामं झाली, विकास कामं झाली. मी जर नक्की नुसता निष्क्रिय खासदार असतो, मी काहीच कामं जर केली नसती तर तीन वेळा लोकसभेला निवडून येणं ही काही सोप्याची सोम्या गोम्याची कामं नाही, सोपी कामं नाही. तीन वेळा निवडून आलोय कारण तिन्ही वेळाला मी कामं केली, लोकांच्या संपर्कात राहिलो. पहिल्या वेळेला निवडून आलो, माझा मताधिक्य लीड होतं फक्त वीस हजार आठशे दहा कामं पसंत पडली, लोकांना माझा स्वभाव पसंत पडला, लोकांना मला आशीर्वाद दिले आणि माझ्या विकास कामावर विश्वास दाखवला, म्हणून लोकांनी मला निवडून दिलं. आणि म्हणून ह्या गावामध्ये प्रचार करायची गरज नाही. मी आपल्याला आवर्जून सांगेल, आपले जी काही कामं आहेत सांगितले ही सगळी कामं करून द्यायची जबाबदारी माझी आहे.
तुम्हाला रात्री अपरात्री काही अडचण आली तर तुमचा खासदार म्हणून हक्कानं धावून जाणारा मीच आहे. तुम्ही कधी मला फोन करू शकता. हेड ऑफिसचा फोन आता कधी कोणी कधी फोन करावं आणि तो फोन मीच उचलतो, माझा पीए नाही उचलत. कोणाचे डीपी जळाले, कोणाला पोलिसांनी अडकवलं, कोणाला तहसीलदारांनी त्रास दिला, पहिला फोन हक्कानं फोन येतो, दादा मला अशी अडचण आली. मला सांगा उद्या अमोल कोल्ह्याचा त्याला कळेल का डीपी काय जळाली म्हणजे काय, पाणी काय सोडायचं काय कळेल, त्याला तेवढा वेळ मिळेल. म्हणून अशा माणूस चांगला आहे. अमोल कोल्हेवर मला टीका नाही करायचं, माणूस चांगला आहे, चार वर्ष माझ्याबरोबर राहिला, उत्तम कलाकार आहे, उत्तम अभिनेता आहे, छत्रपती संभाजी मालिकेमध्ये शोभून दिसतो, अभिनय चांगला आहे, त्याने तेच काम करावं. कारण आमच्या माता भगिनींना ते आवडते सिरियल, उद्या निवडून आलं तर बंद पडायचे ना सिरियल, मग आपलंच नुकसान होणार आहे. मग सिरियल का बंद पडून द्यायचे काय ताई, बरोबर आहे की नाही? त्यांना आपण सांगू तुम्ही सिरियल चालू ठेवा, मी राजकारण चालू ठेवतो, काही हरकत नाही, होऊन जाऊ. असं हा गमतीचा भाग सोडून देऊ, पण राजकारण चालू केले ते थांबवा. इथं काम करायला मातीतला माणूस पाहिजे, इथं लोकांचे अश्रू पुसायला त्यांच्यातलाच माणूस पाहिजे. आणि म्हणून मी आपल्यासाठी कायम उपलब्ध आहे.